नमस्कार, मी doctor Varsha, doctor Varsha's Fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे गुडघेदुखी. तर चाळीशी नंतरचा आजार यांच्यामध्ये जर आपण विचार करायचा झाला तर गुडघेदुखी, सांधेदुखी याचा समाज समावेश होतो. स्पेशली हे जे आजार आहेत ते चाळीशी पंचेचाळीस नंतर खूप जास्त होताना दिसतात किंवा त्रासदायक ठरतात. पण आजकाल असं झालं आहे की कुठल्याही आजाराला मयो वयोमर्यादा राहिलेली नाही, म्हणजे कमी वयातसुद्धा हे होताना दिसतात. मग ही गुडघेदुखी असू द्या किंवा सांधेदुखी असू द्या, ही अगदी पस्तीशीमध्ये सुद्धा होताना दिसते. मग हा जो आजार आहे तो खरं तर होऊ नये याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे किंवा झाल्यानंतर तो कसा बरा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा फक्त मेडिसिन्स घेऊन हे दुखणं आहे ते कमी होत नाही, तात्पुरतं कमी झाल्यासारखं होतं पेनकिलर घेतल्यानंतर आणि ते परत वाढतं. मग हे होऊ नये किंवा हा आजार पुढं जाऊ नये आणि शेवटी गुडघे बदलीचा जो उपाय आहे तो तर आहेच, पण तो शेवटी ठेवायचा पर्याय. त्याच्या आधी आपण जर काही प्रयत्न केले तर नक्कीच हा आजार थोडासा का होईना कमी होऊ शकतो किंवा पूर्णपणे सुद्धा बरा होऊ शकतो. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत की घरगुती काही आहार उपाय पाहणार आहोत आणि एक असं तेल मी इथं सांगणार आहे की ज्याने तुम्ही जर रोज गुडघ्याला मसाज केली तर नक्कीच हा ज्यांना आजार झालेला आहे तो हळूहळू कमी होईल. अर्थरायटिससारखे किंवा गुडघ्यावर सूज येणे किंवा गुडघ्याच्या मागच्या साईडला ज्या मसल्स आहेत, शिरा आहेत त्या ताणल्या घेणे जाणे किंवा ताटल्यासारखे होणे, हे जे आजार आहेत, उठता बसताना येणे, हे जे आजार आहेत ते नक्कीच कमी होणार आहेत. तर प्रथमतः आपण याची लक्षणं पाहणार आहोत की कुठल्या लक्षणं आपल्याला जाणवायला लागली की आपण विचार केला पाहिजे की आपल्याला हा त्रास पुढं जास्त वाढणार आहे आणि आधीच लवकरच आपण त्याच्यावर उपाययोजना करू शकू. तर या गुडघेदुखीच्या प्रकारांमध्ये आपण पाहण्यात आलं तर rheumatoid arthritis, osteoarthritis, gout असे बरेचसे प्रकार आहेत. त्यानुसार त्यांची जे काही लक्षणं आहेत ते वेगवेगळे असतात. साधारणतः गुडघेदुखीचा ज्यांना त्रास आहे त्यांना काय लक्षणं दिसून येतात तर सकाळी उठल्यानंतर एकदम गुडघे जखडल्यासारखे वाटतात, अगदी एक पाऊल टाकणंही अशक्य होतं, सरळ ताट उभा राहून लवकर चालणं शक्य होत नाही किंवा गुडघ्याला सूज येते, थोडंसं चाललं, अर्धा एक किलोमीटर चालण्यात आलं किंवा जास्त वेळ उभा राहण्यात आलं तरीसुद्धा गुडघा खूप जास्त सुजतो, दुखतो आणि खूप फटफट जाणवत राहते गुडघ्यामध्ये. जे पेशंटची एक कंप्लेंट असते की सारखा गुडघा फटफट करतोय, हे एक त्यांचं बोलणं असतं, म्हणजे आतनं सारखी वेदना चालू असते किंवा गुडघ्यावर सूज जशी जशी वाढत जाईल तसा तसा गुडघ्याच्या पाठीमागच्या ज्या शिरा आहेत त्या खूप टाईट होतात आणि थोडीसुद्धा हालचाल करणं किंवा गुड गुडघा फोल्ड करणं शक्य होत नाही, खाली मांडी घालून सुद्धा बसता येत नाही. हे प्रथमतः लक्षणं आपल्याला दिसून येतात. तर हे तेल कसं उपयोगी येतं तर सकाळी उठल्यानंतर मॉर्निंग स्टिफनेस जाणवतो, गुडघा एकदम कडक झाल्यासारखा जाणवतो, गुडघ्याच्या मागच्या साईडचे जे कार्टिलेज आहेत तर ते खूप कडक होऊन एकमेकांवर घासून गुडघ्यावर सूज येते. अशा वेळी सुद्धा तुम्ही हे जर तेल वापरलं तर नक्कीच रात्री झोपताना छान मसाज करायचा आहे, दाखवल्याप्रमाणे मसाज करा, सकाळी तुम्हाला फरक जाणवेल.
आता बऱ्याच वेळा कॅल्शियम डिफिशियन्सीमुळे हा आजार वाढत जातो, त्याच्यामुळे कॅल्शियम आपल्या शरीरात योग्यरित्या राहावं यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे. कॅल्शियम हळूहळू कमी झालं की गुडघे एकमेकांवर घासले जातात आणि या घर्षणाने आपल्या गुडघ्यांवर सूज यायला लागते. साईड ज्या मागच्या गुडघ्यांच्या मागच्या नसा असतात किंवा म्हणजे काही मसल्स असतात ते स्टिफ होतात आणि मग स्वेलिंग जास्त वाढत जाते. थोडासा गुडघा फोल्ड करणंसुद्धा शक्य होत नाही. मग याच्यासाठी काय करायचं आहे की आपल्या खाण्यामध्ये एक पदार्थ तुम्ही रेग्युलरली वापरायचा आहे, तो म्हणजे जवस. नक्की जवसाची चटणी खाऊ शकता, रोज आपण ती खाऊ शकतो. किंवा मग तसं शक्य नसेल तर मग आपल्या बडीसोपमध्ये आपण जर थोडंसं जवस टाकलं आणि ते रोज आपण जेवणानंतर बडीसोप खायची सवय असते त्याच्याबरोबर जवस तुम्ही खाल्लं तर काही प्रमाणात तरी जवस तुमच्या शरीरामध्ये जाईल आणि त्याच्यामुळं त्याच्यामधले ओमेगा थ्री फॅ फॅटी ॲसिड जे आहे तर ते तुम्हाला तुमचं पोषण मूल्य चांगलं ठेवण्यासाठी किंवा कॅल्शियम वाढवण्यासाठी सुद्धा मदत करणार आहे. दोन व्यायाम तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही जर रेग्युलरली केले तर तुमच्या गुडघेदुखीमध्ये सुद्धा हळूहळू फरक होणार आहे आणि जे दोन्ही गुडघ्यांमधलं वंगण आहे ते कमी झालेलं आहे ते सुद्धा थोडं प्रमाणात तरी त्याच्यामध्ये फरक होऊन तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास नक्की कमी जाणवणार आहे. तर नक्कीच हे व्यायाम रोज करा आणि कमेंटमध्ये तुम्ही एक महिन्यानंतर सांगू शकता की त्याच्यामुळे तुम्हाला काय काय फरक झालेला आहे. चला तर आपण आता गुडघ्याचे व्यायाम करणार आहोत. हे व्यायाम खूप हळूवारपणे करायचे कारण सूज खूप असते. तर असा एक फोल्ड करून घ्यायचा आहे, बेडशीटचा घेऊ शकता किंवा टॉवेलचाही फोल्ड घेऊ शकता. खूप जास्त मोठाही नको आणि छोटाही नको आणि थोडा सॉफ्ट असायला हवा. आणि दो दोन्ही गुडघ्याच्या खाली हे हे ठेवायचं आहे आणि हळूहळू आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. पाठ सरळ असली पाहिजे. आता उजव्या साईडच्या गुडघ्याच्या आधी आपण व्यायाम करू. तर हा गुडघा खाली प्रेस करायचा आहे आणि पायवरती उचलायचा आहे, पंजा थोडासा स्ट्रेच करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. गुडघा थोडासा रिलॅक्स करायचा आहे. थोड्या वेळाने परत सेकंड सेट सुरू करू. One two three four five six seven eight nine ten. Relax. याच पद्धतीने आपण पाच वेळा हे करायचं आहे. नंतर डाव्या साईडचा गुडघा one two three four five six seven eight nine ten. Relax. Second set. Ready. One two three four five six seven eight nine ten. Relax. तर याच पद्धतीने पाच पाच वेळा तुम्ही हे सेट सुरुवातीला करू शकता आणि जसं जसं तुम्हाला शक्य होईल तसं ते सेट्स वाढवायचे आहे. आता दोन्ही गुडघे एकाच वेळी प्रेस करून पुढे हे करायचे आणि याचेही आपण दहा काउंट होऊस तर असेच होल्ड करून ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर रिलॅक्स करायचे आहेत. हळूहळू आपल्याला जाणवेल की पायाच्या ज्या मसल्स आहेत त्याच्यावर ताण पडतो आहे आणि हळूहळू आपल्याला थोडंसं बेटर फील व्हायला लागेल. फक्त हे खूप हळूवारपणे करायचे. हे जास्त सुजन असेल तुमच्या गुडघ्यांवर तर थोडंसं त्रास होऊ शकतो. सेकंड एक्सरसाइज आपण पाहू. पहा, खाली झोपायचं आहे आणि पायाच्या फोल्डमध्ये ते होल्ड घ्यायचं आहे आणि होल्ड करून ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. दुसरा पाय सरळ राहायला पाहिजे आणि एका पायाने होल्ड करायचं आहे पाच ते दहा मिनटं, म्हणजे सॉरी पाच ते दहा काउंट होऊस तर हे असं होल्ड करून ठेवायचं, परत रिलॅक्स करायचं. आणि याचे हे सुरुवातीला पाच सेट करा आणि हळूहळू ते सेट्स वाढू शकता. याच्यामुळं काय होणार आहे की गुडघ्यामधलं जे कार्टिलेज आहे किंवा जे घासून जे कार्टिलेज खराब झालेलं आहे, क त्याच्यामधलं स्पेस कमी झालेला आहे, तो वाढायला मदत होणार आहे. त्याचबरोबर गुडघ्याच्या साईडच्या किंवा मागच्या ज्या शिरा आहेत तर त्या खूप कडक झालेल्या असतात, स्टीफ झालेल्या असतात, तर त्या पण मऊ पडायला मदत होते आणि गुडघ्याची हालचाल आहे किंवा गुडघा फोल्ड करणं हळूहळू शक्य व्हायला लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. खूप सोपे असे व्यायाम प्रकार आहेत पण खूप इफेक्टिव्ह आहेत. रेग्युलरली तुम्ही कमीत कमी दहा वेळा सॉरी दहा मिनटं हे जर व्यायाम केले तर नक्कीच खूप छान उपयोग होणार. आता आपण गुडघ्यांना मसाज कसा करायचा याबद्दल बोलू. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण गुडघ्यांना आणि पायाला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हाताचे फक्त तीन बोटं जास्त करून वापरायचे आहेत. अंगठे वरती ठेवायचे आणि साईडनी दोन्ही साईडनी असा हळूवारपणे मसाज करत वरती वरती यायचं आहे. नेहमी मसाज करताना अपवर्ड डायरेक्शननी मसाज करायचा आहे आणि खूप हळूवारपणे करायचा आहे, कारण खूप स्वेलिंग असते, अगदी हात लावणंही कठीण होतं. त्याच्यामुळं नक्कीच हा मसाज खूप हळूवारपणे तेल जिरवण्यासाठी करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे परत तेल घेऊन मागच्या साईडनी म्हणजे मागच्या शिरा ज्या असतात त्या ताटलेल्या असतात त्यांना मसाज करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हळूवारपणे मसाज करत वरती येऊ शकता आणि वरती जे प्रेशर पॉईंट आहे ते प्रेस करू शकता. या पद्धतीने हळूवारपणे मसाज करत करत जायचं आहे. जसं जसं तेल जिरल तसं तसं तुम्हाला आराम मिळणार आहे. फक्त तेल जिरवण्यासाठी खूप जास्त प्रेस करायचं नाही. त्यानंतर थोडंसं तेल घेऊन परत गुडघ्याची वाटी आहे ती गोल गोल फिरवायची आहे, ती पण खूप हळूवारपणे करायचं आहे, कारण आपल्याला सहन होईल या पद्धतीनेच मसाज झाला पाहिजे. एका हाताने मागच्या साईडला पकडून दुसऱ्या हाताने गोलाकार प्रकारे गुडघ्याच्या साईडनी गुडघ्याच्या वाटीला मसाज करायचा आहे. गुडघे स्टीफ झालेले असतात त्याच्यामुळे बऱ्याच वेळा ही हालचाल शक्य होत नाही. पहा, अंगठ्याच्या साहाय्याने असं अपवर्ड डायरेक्शनने हा मसाज चालू ठेवायचा आहे. आपल्याला सहन होईल इतपतच प्रेशर आपण द्यायचं आहे. खूप जास्त प्रेशर देत राहताल तर पेन आणखीन वाढेल. हे जे प्रेशर पॉईंट आहेत ते हळूवारपणे दाबायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला स्वतःच आपला मसाज करणं शक्य होतं. इतरांची वाट पाहायची गरज नाही, आपण स्वतःच हा मसाज करू शकतो. नक्कीच खूप फायदा होताना दिसतो. हळूवारपणे जे काही उरलेलं तेल आहे ते अपवर्ड डायरेक्शनमध्ये जिर जिरवायचं आहे. मागच्या साईडनी पण तशीच प्रोसिजर करायची आहे, जेणेकरून आपल्या मागच्या ज्या शिरा आहेत ताटलेल्या त्या पण शिथिल होतील आणि आराम मिळेल.
तर या सगळ्या ट्रिक्स वापरून तुम्ही नक्कीच गुडघेदुखीपासून लांब राहू शकता किंवा ज्यांना खूप जास्त गुडघेदुखी आहे तर त्यांचे जे वेदना आहेत त्या नक्कीच कमी होऊ शकतात. हे सायंटिफिकली प्रूव्हन असे एक्सरसाइज आहेत. त्याचबरोबर मी जे तेल सांगितले तुम्हाला तर ते नक्की वापरा. तर आत्ता जे मसाज थेरपीसाठी वापरले जाणारं तेल आहे ते कसं बनवायचं हे तुम्हाला सांगते. खूप सो सोप्या पद्धतीने घरगुती म्हणजे घरच्या घरी तुम्ही हे बनवू शकता. याच्यासाठी अर्धी वाटी खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा ओवा टाकायचा आहे, त्याचबरोबर एक चमचा धने धने अख्खे धने टाकायचे आहेत आणि ते सगळं मिक्सर आहे तर ते थोडंसं गरम करायचं आहे, तेल थोडंसं उकळी आणायचं आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आणि हे असं थंड झालेलं तेल आहे त्याच्यामध्ये ओव्याचा अर्क किंवा धन्याचा अर्क उतरणार आहे आणि हे तेल तुम्ही रोज मसाजसाठी वापरायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे की ओवा जो आहे तो अँटीस्पाझमोडिक हे गुणधर्म त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे पेन कमी व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबर तर त्याच्यामध्ये जे आपण धने वापरणार आहोत तर ते आपल्या शरीराला थंडावा देतात आणि नक्कीच गुडघेदुखीमुळे जे दाह निर्माण झालेला असतो, उष्णता वाढलेली असते शरीरामध्ये गुड किंवा सांध्यांमध्ये, तर ती उष्णता कमी व्हायला मदत होणार आहे. आणि खोबरेल तेल आतमध्ये पूर्णपणे जिरल्यानंतर त्याची जे एक वंगणसारखं काम ते करणार आहे. तर नक्कीच हे ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीने तेल बनवता येतं, घरगुती बना, कुठलंही महागडं विकतचं तेल आणायची गरज नाही. नक्की हे सगळे प्रयोग करून पहा, एका महिन्यानंतर तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. आणि नक्की मला कमेंट करून सांगा की कसं वाटला व्हिडिओ, कशी वाटली एक्सरसाइज किंवा कसं वाटलं हे तेल, आयुर्वेदिक तेल. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच उपयोगी आणि महत्त्वपूर्ण असे व्हिडिओज आता येत राहणार आहेत. Thank you.